हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर तुम्हाला मी सांगितलंच होतं गावी गेली होती म्हणून, तर हा व्हिडिओ गावचाच आहे. गावाला जाताना पाहू शकता कसली गर्दी आहे, ट्रॅफिक आहे, कारण सुट्ट्यांचा टाईम होता. न्यू इयर होतं, क्रिसमसच्या सुट्ट्या होत्या. इथं बघा मुलं कंटाळली आहेत बसून बसून. खूप जास्त ट्रॅफिक होतं. सकाळी 9ला निघालो होतो, संध्याकाळी 5 वाजले आम्हाला घरी पोचायला. रस्त्यामध्ये खूप जास्त भूक लागलेली होती, त्याच्यामुळे आम्ही जेवण ऑर्डर केलेलं होतं. व्हिडिओ जास्त काही घेतलेला नाही आहे. आता इथं पाहू शकता हे असं जेवण. नंतर आम्ही घरी पोचलेलो आहोत. आता घरी पोचल्याच्या नंतर मी काही दुसरा व्हिडिओ वगैरे घेतलेला नाही आहे.
2 hours later.
दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ आहे. आता इथं साधारण घड्याळात वाजलेले आहेत 6:15. तर मी लवकरच उठलेली, कारण पाणी नव्हतं आणि पाणी सकाळी लवकरच म्हणजे लाईट जाते 6 वाजता लाईट जाणार होती, त्याच्यामुळे काहीतरी 5:30 वाजता वगैरे उठून हे पाणी वगैरे भरून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर बाहेर बघू शकता कसलं धुकं आहे ते, सगळीकडे असा अंधार अंधार आणि धुकं धुकं आहे, थंड वातावरण आहे. तुम्हाला मी सांगते, सकाळी उठल्या उठल्या काय आरशात बघायचं नाही, पहिलं पाणी भरून घ्यायचं असं असतं. कसं आहे आपला अवतार काहीही माहिती नाही, पण पहिलं पाणी भरावं, नाही तर लाईट गेली तर सगळं संपलं. दिवसभर बिना पाण्याचंच बसायला लागेल. त्याच्यासाठी सकाळी उठून पहिले हेच काम केलेलं आहे. तर व्हिडिओ जास्त काही घेतलेलाच नाही आहे मी.
उठून सगळ्यात आधी उठल्या उठल्या पहिलं पाणी भरायचं, ते केलं. लाईट गेली पाण्याची, चहा वगैरे झाला, आतमध्ये चहा वगैरे दिला आणि मी बाहेर आली आहे. तुम्हाला वातावरण दाखवते.
आता बघा घड्याळात वाजले तर 8:30 आणि मी तिकडे लिंबू आणायला गेली होती, तुम्हाला व्हिडिओ मी दाखवतेच. तोपर्यंत इथं कांदा पूर्ण करपून गेला. मी पोहे बनवत होती. तर चला बघा पोहे दाखवते मी तुम्हाला.
A few moments later.
आपले पोहे आता झालेत असे. आता चला आपण पोहे देऊया खायला सर्वांना. हे बघा 8:30 झाले. बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवतेच, तोपर्यंत तुम्हाला ऊस पण दाखवते. थंड आहे भरपूर, गारवा आहे बघा, हवा सुटली किती हवा येते भरपूर, भरपूर थंड आहे. लिंबूला काय आपल्या झाड लिंबूच नव्हते, त्याच्यामुळे मी तिकडून लिंबू आणले. तर चला आता बंद करते दरवाजा, हवा खूप आहे. दूध तापलं. इथं बघा हे पोहे. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की लिंबू मी आणायला गेली होती, तर त्याचाच व्हिडिओ आहे हा. तर बघा इथे झाडाला भरपूर असे लिंबू आलेले होते, ते लोकांचं झाड आहे, तर त्यांच्याकडे गेली मी, म्हटलं लिंबू घेऊन यावं. आता त्यांच्या बघा इथं जनावरंसुद्धा आहेत, गायी आहेत, त्या देशी गायी आहेत. आणि बघा किती स्वच्छता ठेवावी लागते त्या गायींची, त्यांना व्यवस्थित असं स्वच्छ धुवावं, हे रोजच्या रोज आंघोळ वगैरे घातली जाते त्यांना, व्यवस्थित असं ब्रशने घासलं जातं.
कसलं वारं सुटलंय बघा.
आता इथं स्वयंपाक माझा झालेला आहे. आता इथं बघू शकता मी इथं भाकरी बनवलेल्या आहेत, अंड्याची भुर्जी आहे आणि इथं पावट्याचं कालवण बनवलेलं आहे. हे मिस्टरांसाठी ताट आणलेलं होतं, मी तुम्हाला खाऊन दाखवते की कसं झालं. तर खरंच खूप छान झालेलं होतं, शेंगा ताज्या ताज्या आहेत. तर चला आता कारभाऱ्यांना देऊया. गायला घास आणायला गेलेले, म्हणजे ते गवत वगैरे जे काही ऊसाचं होतं ते सगळं, तर ते घेऊन आले. आणि नंतर बघा त्यांना मी असं जेवण दिलेलं आहे. जेवण म्हणजे हा नाश्ता होता खरं तर, आम्ही निघायचं होतं, काय दुसरं बनवलेलं नव्हतं म्हणून मग हेच बनवलं. तर त्यांनासुद्धा जेवण आवडलं. खरं तर ती थोडी भाकरी जाड झालेली होती, पण ठीक आहे म्हटलं, आता उशीर पण होत होता आणि गडबड गडबडीमध्ये असं झालं माझ्याकडून, ठीक आहे. पण जेवण खूप सुंदर होतं, चव छान होती खरंच सांगायचं झालं तर. आणि गावाला कसं साध्या सिंपल भाज्यासुद्धा चवदार लागतात, कारण काय माहीत ते पाणीच असतं वेगळं ना, तर खरंच चविष्टच लागतं बघा. इथं बघा ह्यांना जेवण दिलं मग, आणि नंतर मी गेली घरामध्ये. आता नंतर पूर्ण तयारी वगैरे करायची होती आणि परत निघायचं पण होतं, त्याच्यासाठी बॅगा वगैरे भरायच्या होत्या, बाकीची सगळी कामं होती. आता तयारी केली म्हटल्यावर साडी वगैरे नेसली म्हटलं एक दोन रील तर झाल्याच पाहिजे. तर रील्स वगैरे बनवल्या, बघू शकता. ही रील मी बनवलेली आहे, खूप सुंदर वाटली मला आणि हे उसामधलं खरंच छान वाटतंय.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता घड्याळात वाजलेले आहेत 11. तयारी वगैरे झालेली आहे, पाहू शकता. आता निघायचं आहे. घर बंद केलं आहे, फक्त मला बॅगा वगैरे बाहेर काढायच्या आहेत आणि हे बाहेर गेलेत, ते आले की निघायचं आहे. तिथे प्रांजल बघा तिथं त्या आरवसोबत चालले खेळायला. आपलं तिथं हे वासरू बसलेलं आहे आणि गाय तिकडं बांधलेली आहे त्या बाजूला. असं पाणी वगैरे येऊन गेलं नळाला. आणि इथं तुळस नव्हती, त्याच्यामुळं मी इथं तुळस लावली. आता दिसतंय की नाही काय माहिती तुम्हाला. ही बघा इथं लावली, ह्याच्यात तुळस लावली. आणि इथं हे जे मी मुंबईवरून आणलेलं झाड आहे ना तेच आहे. तर मस्त अशा कळ्या आल्या त्याला आता. हे बघा, तर छान वाटलं त्याला बघून झाडाला, खरंच खूप सुंदर अशा कळ्या येत्या. हे बघा पाहू शकता मस्त आहे बघा. इथं पण आली कळी, दिसते का तुम्हाला? हाई बघा. तर आता छानपैकी कळ्या आल्या झाडाला. आणि इथं आहे बाजूला ऊस. तर मी तुम्हाला रात्री लाईव्हमध्ये पण सांगितलं. आता हे मागची साईड आहे दरवाजाची, पुढं हा मेन डोर आहे, ह्या बाजूचा मेन डोर आहे. इथं ते कोंबड्यांचं खुराडं वगैरे ठेवलेलं आहे. आणि इथं हे मागचा हा बघा मागचा दरवाजा आहे असा आपला. तर बंद केले दरवाजा आता. हे सगळं आता निघायचं आहे, त्याच्यामुळे तयारी वगैरे झाली आहे माझी. मी मगाशी तसं सांगितलं तुम्हाला. सिंपल अशी हेअरस्टाईल करायचा प्रयत्न केला आहे मी. आणि हे आपलं झाड तिकडे वरती ऊस आहे. इथं हे लिंबाचं झाड मी म्हटलं तसं त्याला नाही आहेत लिंब, यावेळेला काही लिंब भेटलीच नाहीत मला. आणि इथं हे बघा, इकडं वरच्या बाजूला इथं हा ऊस आहे, आपला ऊस आहे. इथं हा लोकांचा ऊस आहे. चला आता आपण पुढच्या दरवाजाला जाऊ. आता मी घरात आली कारण ऊन आहे भरपूर. इथं आपलं वासरू आहे ना, कोणी दिसलं नाही की ते खूपच ओरडते. हे बघा, इथं आता कोणीच नाही ना, तर ते ओरडायला लागले.
A few moments later.
तर आता आम्ही निघालो मुंबईला जाण्यासाठी. इथं बघू शकता हा आरो आहे, त्याला खाऊ दिला आणि नंतर आम्ही निघालो पुढे. तर चला आमच्यासोबत. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.